हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त ना? मी तर आज खूप खुश आहे आणि तुम्हालाही माहिती आहे की मी आज खुश का आहे. तर आज ना माहेरी जायचा दिवस आहे. खूप एक्साइटमेंट असते, अगदी बॅग भरण्यापासून, लिस्ट बनवण्यापासून आपल्याला तिकडे काय काय करायचं आहे, काय काय घ्यायचं आहे आणि कसे दिवस घालवायचे आहे ना, सगळं सगळं आपलं प्लॅनिंग झालं असतं आपल्या भावंडांबरोबर, आईबरोबर, वडिलांबरोबर आणि खरंच खूप एक्साइटमेंट असते. तर तशीच एक्सायटेड मी आहे आणि घरचंही थोडंसं मला आज आवरूनच जायचं आहे. आणि मला आठवतं मी जेव्हा पूर्वी जायचे ना, पंधरा पंधरा दिवस, एक महिना जायचे, तेव्हा अश्विनसाठी इतकी पूर्वतयारी करून जायचे ना, तेव्हा मला प्रश्न पडायचा, बापरे मी महिनाभर जातीये तर माझा नवरा काय जेवणार, कसं बनवणार, कसं धुणार, कसं सगळं करणार. त्या पण आता एवढं टेन्शन वाटत नाही, खरं तर आत्ताही वाटतं, कारण इतकी सवय झाली असते ना आपल्याला एकमेकांची, म्हणजे एक दिवसही असा जात नाही की म्हणजे एकमेकांशिवाय काही काम अडलं नाही असं कधीच होत नाही. त्यामुळे खूप सवय होते आणि ही सवयच असते जी आपल्याला एकमेकांपासून लांब राहू शकत नाही आपण. सो मी माहिती नाही मी काय बोलते, आता जे मनात येणार आहे ते सगळं मी बोलणार आहे आज. तर बॅग पॅकिंग तर माझी झालीच होती, पण ना वर थोडेसे मला कपडे ठेवायचे होते. निकिताने मला काही वन पीसेस आणायला सांगितले. ती जाणार आहे फिरायला आणि तिच्याकडे काही जास्त वन पीसेस नाही आहे, म्हणजे तिला घालायचं कामच पडत नाही. तर ती म्हणाली की असे वन पीस आण, म्हणजे तू वर्षभर विसरशील आणि मला ते घालता येतील, किमान फिरायसाठी जाईल त्यासाठी. तर अशी थोडीशी बॅगमध्ये जास्त कपडे घेण्यात आले आणि माझेही जे भरले होते, म्हटलं चला ठीक आहे, जेवढे झाले तेवढे मी भरलेत. आणि आता थोडंसं स्किन केअर करून घेते. मी ना खूप दिवस झाले स्क्रब केलं नव्हतं, तर थोडंसं स्क्रब करून घेतलं. ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स झाले असतील तर ते मी काढून घेतले. मोस्टली व्हाईट हेड्सच असतात आणि ते टूल वापरते ना त्यामुळे खरंच आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी व्यवस्थित क्लीन होतं. मी तुम्हाला बरेचदा सांगितलं आहे की ते टूल तुम्ही घेऊन या, सत्तर ऐंशी रुपयाला मिळतं, डी आय वायमध्ये मिळेल किंवा कुठल्याही कॉस्मॅटिक शॉपमध्ये मिळेल, किंवा मग मी प्रॉडक्ट टॅग करतच असते. आणि जे खरंच उपयोगाचं असतं ना ते मी बरेचदा सांगते, जेव्हा मी यूज करते तेव्हा तुम्हाला सांगत असते. तर हे एक टूल तुम्ही नक्की तुमच्याकडे ठेवाच.
आणि सगळी सगळ्या शेवटी बॅग भरण्याच्या शेवटी ना रियांशनी त्याचे खूप सारे टॉईज आणले होते, म्हणजे चेस ठेवायला लावला, क्यूब ठेवायला लावला. त्याचा बायनाकुलरसाठी तर इतका मागे लागला होता ना, मामाच्या टेरेसवर जाऊन मी इकडे तिकडे बघणार आहे म्हटलं काही दिसणार नाही आहे मामाच्या टेरेसवरून, कारण आजूबाजूला असं काही बघण्यासारखं नाही आहे, घरच असतात तिथे, काही बिल्डिंग्स वगैरे नसतात, त्यामुळे असं वरून बघायचं आहे असंही काही नाही आहे. शेवटी त्याला मनवलं आणि जेवढं भरायचं आहे तेवढंच बॅगमध्ये भरलं. बघा एवढे दिवस गेले आणि आत्ता आम्हाला जाग आली की चला एक तरी प्रोजेक्ट आपण कंप्लीट करून जाऊया. तर सगळ्यात सोपा प्रोजेक्ट हिंदीचा होता, म्हणजे खूप सोपा, म्हणजे एका तासभरात झाला असता. तर रियांशला म्हटलं बाबा एक तरी प्रोजेक्ट करून घे, आणि ॲक्च्युली तोच म्हटला की मम्मा चला आता आज आज आपण अभ्यास करू. ज्या दिवशी वेळ नसतो ना आणि त्याला खरंच माहिती असतं की आज मम्मा आपल्याला वेळ देऊ शकणार नाही, त्या दिवशी मुलांचं बरं चालतं ना, जी कामं होऊ शकत नाही बरोबर त्यांना ती करायची असतात. पण म्हटलं ठीक आहे, आता त्यांनी म्हटले ना, त्याला एकट्यालाच बसवला आणि म्हणूनच सगळ्यात सोपं हिंदीचं होतं ते प्रोजेक्ट त्याला करायला दिलं. आता फ्रीजमध्ये तशा तर खूप भाज्या नाही आहेत आणि मला माहिती आहे की अश्विनना भाजी चपाती असं पूर्ण स्वयंपाक बनवणारच नाही आहे. आमच्या एरियामध्ये इतके सारे थाळी सिस्टम आहेत ना, म्हणजे मेससारखेच आहेत ते, त्यामुळे मला यावेळी खरंच टेन्शन नाही आहे. आणि घरी बनवायचंही असलं ना तर परमनंट आहे ते म्हणजे अंडी भुर्जी म्हणा किंवा मग अंडा करी म्हणा किंवा साधं ऑमलेट, हाफ फ्राय, मला आता त्याचं टेन्शन नाही आहे. अश्विनला ते येतं बनवता आणि दोन चपात्या बनवल्या की एका वेळेसचं तरी अश्विनचं काम होऊन जातं. तर आता पालक भरपूर होती त्यामुळे आज मी खूप कमी वेळात बनणारी डाळ पालक बनवणार आहे. आणि आमच्या डब्यासाठी खूप दिवसानंतर ना टोमॅटोची चटणी आणि पालकचे पराठे बनवणार आहे. मला ना डब्यात जायचं म्हणजे डब्यात घेऊन जायचं असलं की असे पराठे, मग ते मेथीचे असू देत किंवा पालकचे असू देत, आणि मस्त अशी टोमॅटोची आंबट गोड चटणी खूप आवडते मला न्यायला. आणि सगळ्यात सोपं असेल म्हणजे रियांशच्या आवडीचं तर तो असतो आलू पराठा. तर पटापट आता मी स्वयंपाकामध्ये जास्त वेळ घालत नाही, पटकन स्वयंपाक करते आणि थोडीशी बाकीचीही कामं करते. तर हा एक्सपिरियन्स ना तुम्हीसुद्धा अनुभवला असेल. जेव्हा आपण घरात असतो ना तेव्हा माणसांची काहीच करायची इच्छा नसते, त्यांना काहीच बनवता येत नाही किचनमधलं, इव्हन चहाही नाही. पण जसं आपण घराबाहेर पडतो त्या मस्त मस्त डिशचे फोटो काढून आपल्याला पाठवतात, बघ आज मी हे बनवलं आहे, आज मी याची भाणी भाजी बनवली आहे. माझ्या बाबतीत तरी असं होतं, म्हणजे मी असतानाही अश्विन किचनमध्ये असतात पण पूर्ण असं काही केलं असं होत नाही. आज त्यांना माहिती होतं की उद्यापासून चहा आपल्यालाच करायचा आहे, तर आज दोघांचाही चहा अश्विननी केला आणि तोच घेऊन मी बाल्कनीमध्ये बसले होते आणि म्हटलं की एक जे स्नेक प्लांट होतं ना ते सुद्धा सुकलं पाहिजे नाही, म्हणून मी त्याला ॲक्च्युअल जी मोठी कुंडी होती त्यामध्ये पटकन लावून घेतलं. माझं एकही झाड मला सुकलेलं दिसलं नाही पाहिजे असं ना खरंच मी बजावून सांगितलं आहे. आणि रोज जेव्हा बोलणं होतं तेव्हा माझा पहिला प्रश्न हाच असतो, जेवले का, काय जेवले आणि झाडांना पाणी दिलं का. बस या व्यतिरिक्त मला माहिती आहे घरात साफसफाई नसणार आहे, कारण वेळ नसतो आणि माणसांना तेवढं ना म्हणजे काय करावं सुचतही नाही, ते ॲडजस्ट होऊन जातं. पण या ज्या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत, त्या रोजच्या रोज विचारल्या जातात. आणि चला आता माझा स्वयंपाक झाला होता, म्हणजे सगळं करून झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी ना मी थोडीशी पूर्वतयारी म्हणून जे पराठे बनवणार आहे त्यासाठी थोडंसं तयार करून ठेवलं आणि टोमॅटोची चटणीही मस्त रेडी झालेली आहे. तर टोमॅटोची चटणी मी आधीच बनवून ठेवली, कारण भांडी मला एका साईडला काढता येतील. आणि जेवण झाल्यानंतर मग मी नं सगळ्यात शेवटी पालक पराठे बनवणार आहे. आता रियांशचं तर सोडाच, पण माझंही असंच झालं. ऐनवेळी म्हणजे इतके दिवस गेले आणि आता अगदी शेवटच्या म्हणजे आता तिकडे जाऊन जे काम करायचं आहे ते खरंच इथे होऊ शकतं का हे मी चेक करत होते. त्यासाठी लॅपटॉप ओपन केलं, मला काही मेल्स करायचे होते, माझं बँकेचं काम होतं, ते सगळं ऑनलाईन होतं का ते मी चेक केलं आणि काही प्रोसिजर होत्या त्या मला ना अशा लिहून ठेवायच्या होत्या, तर त्या लिहून ठेवल्या. आता जर लॅपटॉपवर काम झालं तर मी हे इथूनच करणार आहे, नाहीतर मग मी जसं बोलले की मला थोडेसे डॉक्युमेंट्स घेऊन जावे लागतील आणि मग ते तिकडे करावे लागतील. तर ऐनवेळी करून बघितलं आणि ऐनवेळी माझं काम झालं. एवढे दिवस ना मी ब म्हणजे विचार करत होते की आपण करूयात करूयात, पण लहान मुलांसारखं मी सुद्धा अगदी वेळेवर काम केलं. पण बरंच झालं, आता काही डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन जायची गरज पडणार नाही. अगदी छोटंसं काम असतो, पण खरंच ती ॲक्च्युअल वेळ येत नाही तोपर्यंत आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही ना, हेच खरं. आता जेवण झालं होतं आणि त्यानंतर मग मी असे पराठे बनवून घेतले. आणि तुम्हाला काय आवडतं बरं असं ट्रॅव्हलमध्ये जाताना मला नक्की सांगा. तसं आवडतं तर भरपूर, पण हे मला सगळ्यात जास्त आवडतं. म्हणजे ह्याने कसं पोटही भरतं आणि छान वाटतं. म्हणजे टोमॅटोची चटणी, तशी भरपूर टोमॅटो होते, म्हटलं चला खूप दिवसापासून टोमॅटोची चटणी केलीच नाही. तर
चला ऑलमोस्ट ऑलमोस्ट काय म्हणजे फायनल तयारी झालेली आहे सगळं, फक्त टिफिन आणि बॉटल्स ठेवायच्या आहे. दोन वाजलेत, साडेतीनला मला निघायचं आहे आणि बऱ्यापैकी वेळ आहे बरं, तरी पण असं वाटतंय ना की काय विसरली, काय करू काय नको. शेवटी शेवटी एक्साइटमेंटही असते आणि थोडंसं ना मी तरी घाबरते, म्हणजे मला असं वाटतं की बापरे मला ताप तर नाही आला ना, बापरे मला थकल्यासारखं वाटतंय, असं माझं प्रत्येक वेळीच होतं. कारण ना मला ती जर्नी आणि ते सगळं जाणं, जोपर्यंत बसत नाही, जोपर्यंत उतरत नाही तोपर्यंतची एक काय माहिती माझ्यामध्ये होतं ते तसं, त्यामुळे मला असं वाटतं. तर आता मी शांतपैकी ना अर्धा तास जरा माझं काम करून घेते कारण उद्याही तुम्हाला व्हिडिओ बघता येईल मग. आणि बाकीचं तर सगळं झालेलं आहे. थोडंसं चटरपटर ठेवायचं आहे, ते आणण्यासाठी रियांश खाली गेलाय आणि बघूया आता ट्रेनमध्ये जोपर्यंत बसत नाही ना तोपर्यंत अशी थोडीशी धाकधूक किंवा अशी थोडंसं घाबरल्यासारखं मला तरी होतं. सो सगळं झालं आणि काय ठेवायचं आता स-, सगळ्यात शेवटी थोड्याफार वस्तू आहेत. मला हे स्टँड ठेवायचं आहे, त्यानंतर चार्जर आणि माझा माईक ठेवायचा आहे. बस शेवटच्या गोष्टी याच राहिल्यात, बाकी फुल तयारी झालेली आहे. आणि बॅग पॅकिंगचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला. I know की खूप लेट हा व्हिडिओ तुम्हाला मिळेल, मला माहिती नाही की तुम्हाला हा उपयोगात पडेल की नाही, पण तरीसुद्धा, अ, तुमची, अ, रिक्वेस्ट होती, तुमच्या कमेंट्स होत्या म्हणून मी ते सगळं शेअर केलं. सो असं अशी भरली आहे मी बॅग, म्हणजे सगळंच थोडं थोडं व्यवस्थित सगळं ऑर्गनाईज केलं आणि सगळं शेवटी ठेवता ठेवता बॅग पूर्ण फुलच होऊन जाते. मग आता फक्त थोडेफार वरचे कपडे ठेवते आणि बॅग फायनल पॅक करते. ही वरची बॅग याच्याचसाठी घेतलेली आहे, ही मी रियांशच्या पाठीवर देणार आहे. यामध्ये, अ, टिफिन आणि बॉटल राहणार आहे, तर यामध्ये जर काही सुटलंच तर वर टाकता येतं. सो चला आता डायरेक्ट जेव्हा तयारी करेल तेव्हाच व्हिडिओला परत, अ, चालू करते. सो चलो.
हे ऐनवेळी असं का होतं खरंच समजत नाही. बघा इतकी गरज असते ना तेव्हाच या मावशी येत नाही. आणि हे फक्त माझ्या बाबतीत नाही आहे, हे सगळ्यांच्या बाबतीत होतं. जेव्हा आपल्याकडे एखादा सण असतो, पाहुणे येत असतात आणि आपल्याला खरंच त्यांची भरपूर गरज असते, म्हणजे असं वाटतं की मावशींनी आज लवकर यावं आणि मावशी आहेत म्हणून मला किती आराम आहे. तर आज ना तसंच झालं, भरपूर अशी भांडी होती आणि म्हटलं आज मावशी येणारच आहे, तर मावशी आज आल्या नाही आणि ऐन वेळेवर मला हे सगळं करावं लागतंय. मी केलं नसतं तर मग सगळं अश्विनला करावं लागलं असतं आणि मला वाटलं की बापरे कसे करतील अश्विन, त्यामुळे वेळ होता तर मी थोडंसं काम करूनच घेतलं. आता अर्ध्यापेक्षा जास्त भांडी मी तशीच ठेवणार आहे, कारण मावशींना मी उद्या बोलवून घेणार आहे. काहीही झालं तरी, नाही तर मग दुसऱ्या बाईंना बोलवेन आणि ती भांडी घासून घेईल, पण अश्विनकडून मी म्हणजे असं काम त्यांच्यासाठी ठेवणार नाही. तर जेवढी होती तेवढी मी सगळी भांडी घासून घेतली. त्यानंतर मग थोडंसं घरातलंही पटापट आवरून घेतलं. आता ट्रेनमध्ये जायचं म्हटलं ना की खूप असं चटरपटर खायची इच्छा होते. ट्रेनमधलं खात नाही आणि ते विकत आलेलंही मी घेत नाही, म्हणूनच रियांशला बाहेर पाठवून ना असे थोडेसे पॅकेट फूड घेऊन आले, कारण तोही मागणार आहे आणि काय माहिती माझीही इच्छा होतेच. आणि आणखी एक आता फायनल जायची तयारी चालू झालेली आहे. आणि माहेरी जायचं म्हटलं की खरंच आपलं मन ना अगदी लहान मुलासारखं होतं. आई बाबा आपण सगळी भावंडं एकत्र असतो, एकत्र भेटणार असतो. आणि मी तर प्रत्येक वर्ष एकच व-, म्हणजे वर्षातून एकदाच जाते, त्यामुळे माझी एक्साइटमेंट वेगळी असते. रियांशही खूप एक्सायटेड असतो. आपलं ते घर, आपलं अंगण, आपण तिथे खेळलेलो एखादा कोपरा खूप असा जवळचा असतो, भरपूर अशा आठवणी असतात. आणि खरं सांगू, हे सगळं तर असतंच, पण जेव्हा खरंच निघायची वेळ येते ना तेव्हा मनही थोडंसं अडखडतं, कारण आपल्याला या घराची, इकडच्या माणसांचीही अशी ना काळजी लागलेली असते की कसं होईल, कसं करेल. आणि कारण जसं मी सुरुवातीला बोलले, सवय नसते, त्यामुळे थोडंसं असं वाटतं की बापरे कसं होईल, पंधरा दिवस कसे करतील, कसे राहतील. आणि त्यामुळे इकडेही मन असतं आणि तिकडेही जायचं असतं. आणि ही प्रत्येक स्त्रीची, प्रत्येक बायकोची सिच्युएशन असते, कारण ना तिला दोन्ही ठिकाणची काळजी असते. पण काही क्षणासाठी का असे ना आपल्याला थोडी रेस्टची, थोडा ब्रेक हवा असतो, त्यामुळे हा ब्रेकही महत्त्वाचा असतो. म्हणून आपण थोडासा ब्रेक घ्यावा आणि सगळ्यांच्या भेटी व्हाव्यात, सगळेजण भेटावेत म्हणून जात असतो. आणि हे सगळं काही अचानक होत नाही. जेव्हा लग्नाला सात आठ वर्ष होतात आणि त्यापेक्षा जास्त होतात ना, तेव्हा ही सगळी काळजी आणि ही सिच्युएशन येते प्रत्येक बायकोची, प्रत्येक आईची किंवा प्रत्येक स्त्रीची म्हटली तरी ही सिच्युएशन असते. तर आता शेवटच्या वेळीसुद्धा असं झालं होतं ना, अश्विनचं आज काम चालू होतं आणि बरोबर त्यांचा कॉल होता, तर शेवटच्या वेळी फक्त त्यांनी मला कॅब करून दिली. आणि तुम्ही बघाल ना आता डोअरही बंद आहे. कॅब करून दिल्यानंतर म्हटलं बाबा एकदा माझ्या झाडांना पाणी घाल, तर यशनी छान पाणी घातलंय आणि कॅब करून दिली. छान आम्ही त्यांच्याशी बोललो, मस्तपैकी हग वगैरे केलं आणि चला आता भुर्र निघालो आहे रिक्षामध्ये बसून माहेरी जाण्यासाठी. आता पुढचा व्हिडिओ ना मी खूप जास्त असा शेअर करणार नाही आहे, आता तिकडे गेल्यानंतरच परत व्हिडिओची सुरुवात करेल. तर आमची जर्नी आता चालू झालेली आहे आणि बघा चालू झाल्यानंतरच चटरपटर खायची सुरुवातही झाली आहे. संध्याकाळ झालीच होती तर मी चहा घेतला आणि चला आता चहा घेता घेता मी इथे व्हिडिओलाही एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, बाय.